छत्रपती शिवाजी महाराज की मोरया.
न्यूज एटीन लोकमत या चॅनलने आमच्या जोडीला दोन दिवस सतत आंदोलनामध्ये उपस्थित सहभागी राहिले, याबद्दल मी न्यूज एटीन लोकमत याचे आभार मानतो.
लोकमतच्या पाठपुराव्याने या मुलांना आजपासून बस उपलब्ध करून देण्यात आली.
भारत माता की.
त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ, काय सांगशील तुम्ही, हे दोन दिवस सतत आंदोलन करत होते?
आम्ही दोन दिवस सतत आंदोलन करत होते आणि आमच्या मागे न्यूज एटीन लोकमत पण होते. त्यांनी आम्हाला खूप पुढाकार केला का तुम्ही करा, आम्ही तुमच्या मागे, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुम्हाला साथ देऊ. यामुळे आम्ही त्यांचे आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आज आम्हाला सेपरेट बस मिळाली आहे. धन्यवाद एटीन लोकमत.
मी न्यूज एटीन लोकमतचे आभारी मानेन.
जर पुन्हा त्यांची अडचण अशी आहे की पावणे दोनला जर शाळा सुटते तर आम्ही अ, इथून पावणे दोनला शहापूर आगारातून बस फक्त विद्यार्थ्यांसाठी आरक्षित अशी बस सोडून त्यांची जी काही अ, म्हणजे पुढची जी पटफड आहे ती थांबवण्याचा नक्कीच प्रयत्न करीत आहोत. ही बस उद्यापासून लगेच त्वरित कार्यान्वित होईल आणि ही बस फक्त विद्यार्थ्यांच्या पासेस संख्या बघून फक्त विद्यार्थ्यांसाठी अशी आरक्षित करून पाठवण्यात येईल.
जी समस्या होती ती समस्या सोडवण्यासाठी खास करून मी मीडियाचा आभार मानेल. या माध्यमाद्वारे त्यांनी पुढाकार घेऊन परिवहन महा महामंडळाशी संपर्क साधून आणि ती समस्या सोडवण्याचा त्यांनी त्यांच्या परीनं प्रयत्न केला. त्यामध्ये खास करून मी I B N Lokmat मानतो की दोन दिवस सतत त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा करून या बाबतीमध्ये यश येऊन मिळण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याबद्दल त्यांचा मी मनपूर्वक शाळेच्या वतीनं धन्यवाद देतो.
आमच्या किसन बाबा विद्या मंदिर शाळेतील अ, अवकालवाडी, अ, सारंगपुरी, कोटेरा इथून येणारी जवळजवळ नव्वद ते शंभर मुलं आहेत आणि त्यांना शाळा सुटल्यानंतर एक जाण्यासाठी खूप मोठी समस्या होती आणि ती समस्या म, न्यूज लोकमत एटीन या यांच्या माध्यमातून ती सॉल्व्ह करण्यात आली, सेपरेट बस देण्यात आली. त्याबद्दल मी न्यूज एटीन लोकचे खूप खूप आभारी आहे. अ, आमच्या शाळेच्या कमिटीच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतोय.
शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की मोरया. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.